आज आपण येथे भटोरा बनवणार आहे. त्यासाठी आपण येथे अर्धा किलो मैदा घेतलेला आहे, 2 स्पून गरा घी घेतलेला आहे, 1 स्पून साखर घालणार आहोत, छोटा टेबलस्पून खायचा सोडा टाकणार आहे, चवीनुसार मीठ आणि दही टाकणार आहे. वरून जर लागलं तर आपण पाणी घेणार आहोत. येथे आपण थोडंसं तूप घातलेलं आहे. आपण कस्तुरी मेथी येथे थोडी घालणार आहोत. हे छान मिक्स करून घेणार आहे आपण. येथे थोडंसं वरून पाणी टाकणार आहोत. आपल्या हाताला चिकट जरी वाटलं तरी ते नंतर मरदल्यानंतर कमी होऊन जाईल. ह्याला मरदण्यासाठी 10 ते 12 मिनिट लागतात. इथे आपण हे असं छान मरदून 2 तासासाठी, तुमच्याकडे वेळ नसला तरी लगेच केलं तरी चालू शकतो. येथे अशा पद्धतीने हा गोळा करून तेल लावून आपण एका ह्याच्यात झाकून ठेवणार आहे. आपण अशा प्रकारचे सर्व गोळे बनवून घेणार आहे. तिने गोळ्या दाखवले त्याच पद्धतीने आपण इथे गोळ्या करून घेणार आहे. आपण इथे गोळीलाही छान तेल लावून घेणार आहे. एकसारखी गोळी आपण इथे लाटणार आहे. काटाला थोडी जाडसर ठेवणार आहे. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण भटोरा तळून घेणार आहे. छान असा टम्म फुगलेला आहे. येथे जो भटोरा आहे तो प्रॉपर बनलेला आहे, तुम्ही येथे पाहू शकता. आपण कुकरमध्ये छोले, बटाटा, थोडंसं चवीसाठी मीठ टाकणार आहे, एक दालचिनीचा तुकडा, एक चक्री फूल, थोडासा खायचा सोडा टाकणार आहे आणि आपण इथे 6 शिट्ट्या करून घेणार आहोत. कढईमध्ये तेल गरम करून घेतलं आहे, त्यात हिरवी मिरची टाकलेली आहे. आपण बारीक चिरलेला कांदा टाकणार आहोत. च्या भांड्यामध्ये अर्धी वाटी आपण छोले घेतलेले आहेत, उकडलेले 2 बटाटे, अर्धी वाटी दही घेतलं आहे. आपण याची बारीक पेस्ट करणार आहोत. आपण इथे छोले, दही आणि आलूची पेस्ट टाकणार आहे. कश्मीरी लाल तिखट, हळद, मीठ, धनापूड. आपण इथे सर्व छान मिक्स करून घेणार आहे. आपण इथे छोले शिजून घेतलेले यामध्ये ॲड करून घेतलेले आहेत. मध्ये आपण छोले मसाला टाकलेला आहे. आपले गरमागरम छोले इथे तयार झालेले आहेत.